हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर अजून आम्ही मुंबईमध्येच आहोत. आज चार वाजेपर्यंत मुंबईमध्ये आहे आणि चार नंतर आहे ना पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करत आहोत. पण मस्त अशी मज्जा करू राहिलो आहे, खूप धमाल केली. कारण आहे ना दररोज नुसतंच काम काम काम, बाकी दुसरं काहीच नाही, नुसतंच काम. आम्ही पण काम करायचो आणि माझे दोन्ही भाऊ आहे ना त्यांना पण काम असतंय, कारण त्यांची राईस मिल आहे, मोठा उद्योग आहे. त्याच्यामुळे ना त्यांना पण आहे ना त्यांच्या राईस मिलमधून आहे ना असा वेळच मिळत नाही का कुठं जाणं फिरणं वगैरे. तर खूप वर्षांनी आम्ही आहे ना आत्ता म्हणजे इकडे मुंबईला फिरायला आलो आहे. तर मागे ना आम्ही चार ते पाच वर्ष आता आम्ही पोचलो आहे जुहूमध्ये. तर सुपरस्टार अमिताभ बच्चन त्यांचा आहे ना बंगला बघायला आलो आहे, जलसा. तर चला बाहेरून तुम्हाला पण जलसा दाखवतो. मध्ये तर काय आपल्याला एंट्री वगैरे नाहीच आहे, फक्त बाहेरून बघायचं आहे. तर हे बघा मस्त असं आहे ना लाकडी द हे गेट आहे. आणि तर बघा असा आहे जलसा. आणि थोडे वेळ आहे ना एक गाडी बाहेर चालली होती ना, तेवढ्यात गेट उघडलं होतं ना, तर मध्ये आहे ना हिरवी ग्रीन नेट टाकेले, म्हणजे जी आपण विकत भेटते ना ती टाकलेली आहे. तर खूप छान वाटलं. आणि मोठे मोठे झाडं वगैरे आहेत बंगल्याच्या आजूबाजूला, तर अजूनच छान वाटते. रस्त्याच्याच किनारीला आहे. तर आता इथून पुढे ना आम्ही दुसरे बंगले बघायला चाललो आहे. सर्व काही हिरोंचे बंगले मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आम्ही आलो आहोत जुहूमध्येच अमिताभ बच्चनच्या बंगल्याच्या मागच्या बाजूला. तर इथं आहे काजल आणि अजय देवगण त्यांचा बंगला शिवशक्ती. तर चला ती दाखवते तुम्हाला. काजल आणि अजय देवगणचा बंगला बघा शिवशक्ती. खूप मस्त मस्त झाडं वगैरे आहेत बंगल्यावरती लावलेले, वेल आहेत मनी प्लांटचे वगैरे असे. तर खूप छान आहे आणि मोठा आहे बघा. जे कंपाऊंड दिसतंय ना तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये, ती ती आहे ना टाईल्स लावेले, पूर्ण भिंतीला आहे ना टाईल्स आहे. आणि अमिताभ बच्चनच्या बंगल्याच्या मागच्याच बाजूला आहे हा बंगला. थोडंसं दोन ते तीन मिनटं पण नाही लागले आम्हाला, एखादा दोन मिनटं लागलं आहे. आणि समोर मी तुम्हाला हात करून दाखवते ना, हा येल्लो कलरचा बंगला राणी मुखर्जीचा आहे. आज पिवळ्या कलरचा बंगला दिसतोय ना तो राणी मुखर्जीचा आहे. आणि राणी मुखर्जीच्याच बंगल्या शेजारी हा समोरचा बंगला दिसतोय ना, मोठा बंगला दिसतोय ना, माझं बोट आहे तो बंगला आहे ना सनी देओल, बॉबी देओल आणि धर्मेंद्र पाजी त्यांचा बंगला आहे. तर बघा तिन्ही पण बंगले ना समोरासमोरच आहे, फक्त मध्ये एवढा एक रस्ताच आहे. आणि रस्त्याच्या बाजूला अजय देवगण आणि रस्त्याच्या बाजूला राणी मुखर्जीचा आणि सनी देओलचा आहे ना एकच मध्ये भिंत आहे, फक्त जी आपली वाल कंपाऊंड आहे ना तीच आहे. तर बघा हा राणी मुखर्जीचा येलो कलरचा बंगला आहे. आणि गार्डन वगैरे बघाल ना तर मस्त असे झाडं वगैरे लावले, खूप छान. सर्वांच्याच बंगल्यांसमोर आहे ना झाडं आहे, तर छान वाटतंय.
भरपूर स्टार लोकांचे आम्ही बंगले बघितले बाहेरून का होईना, पण छान वाटलं बघायला. आता आम्ही बॉ आणि राणी मुखर्जीच्या बंगल्याच्या शेजारी आहे ना ऋतिक रोशनच्या आजोबा त्यांचा बंगला आहे.
चक्कवर समुद्र.
हे कोणतं आहे? कोस्टल रोड ना?
हो. पाण्याखालून चालले तुम्ही.
तू तू ड्रायव्हिंग कर रे.
तुला देऊ ना आम्ही.
कॅमेरा आहे ना तिथं.
कोस्टल रोड, समुद्राच्या खालून रस्ता आणि ह्या गाड्या चालल्यात बघा.
तुम्ही चालूच नाही करत पप्पा, आत्ताशी केला चालू करा.
मग चालू.
आधी जरा बाजूने मला.
हे बघ ना.
बापरे.
काय मोठं आहे
कर.
आणि तुम्हाला ना हे खरं वाटणार नाही, आम्ही मुंबई अलिबाग वगैरे हे जेवढं काही फिरलो आहे ना, तर हे सर्व काही बुकिंग आहे ना माझ्या आधीने केली होती. आता आम्ही शिपमधून जाणार आहे ना, तर तीसुद्धा बुकिंग त्यांनीच केली होती. रूमची बुकिंग सर्व काही आहे ना त्यांनीच केलं होतं, आम्हाला ते काही बघायला पण नाही लागलं. तर इथं आल्यानंतर आहे ना, म्हणजे खरं सांगायचं तर आधीमुळेच आहे ना आमचं एवढं काही फिरणं वगैरे झालं, सर्व काही त्यांनी बघितलं होतं. आम्हाला कशाचंही लक्ष द्यायला लागलं नाही किंवा त्याला सांगायला गरज पण वाटली नाही का हे कर किंवा ते कर. तर त्याने ना सर्व काही व्यवस्थित केलं होतं. आणि शिपची पण आहे ना बुकिंग वगैरे त्यांनीच आठ दिवस आधीच करून ठेवली होती. आत्ताची पिढी आहे ना आईवडिलांपेक्षा पण हुशार आहे, तर खरंच छान वाटतं, आनंद वाटतो आपले मुलं हुशार असल्यामुळे ना आईवडिलांना, प्रत्येक आईवडिलांना अभिमानच वाटतो आपल्या मुलांची. तर खरंच आम्हाला पण आहे ना खूप छान वाटलं, कुठे आम्ही काही चुकलो नाही किंवा काही नाही. पूर्ण मुंबईमध्ये पण त्यांनी आहे ना हे लावलं होतं, मॅप लावला होता आणि पूर्ण मुंबई आम्ही मॅपवरतीच फिरलो. तर एकदम व्यवस्थित, कुठे काही म्हणजे असं चुकीचा रस्ता पण नाही आम्हाला लागला किंवा काही नाही. तरी तर बघा आमची गाडी शिपमध्ये चालली आहे मधी, तर साईडला पाणी आहे आजूबाजूला आणि मध्ये ना शिपमध्ये गाडी टाकली आत्ता. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आता तुम्हाला सर्व काही मी दाखवणार आहे. बघा किती गाड्या आहेत, त्याच्यामध्ये आमची पण गाडी आहे.
तर चला आता आमचा एक तासाचा प्रवास सुरू झाला आहे शिपमधून. भाऊ थांब येऊ दे.
पुस्तिका जहाजावरील विविध ठिकाणी आणि चालक दल सदस्यांकडे उपलब्ध आहेत. प्रवासादरम्यान खाद्यपदार्थ खरेदी करता येतील. बाहेरील खाद्यपदार्थांचे सेवन करण्यास मनाई आहे. धूम्रपान करण्यास मनाई आहे. बाहेरील सुरक्षिततेच्या रेलिंगवर थुंकण्यास आहे.
हे बघा असा दरवा
जहाजाच्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्यास दंड आकारला जाईल. जहाजांवरील वस्तूंचा गैरवापर केल्यास कारवाई केली जाईल.
आधी हो.
एम टी एम पी निवडल्याबद्दल धन्यवाद. आम्ही तुम्हाला आरामदायक आणि अविस्मरणीय प्रवासासाठी शुभेच्छा देतो.
हे बघा मस्त एसी वगैरे आहे.
Welcome to M T M Ferries. Across the bay, the smarter way. Your safety and comfort is Kindly pay attention to the following instructions.
आधी कुठे आहे?
Recommend at all times.
कसं वाटतंय?
Children should not be left unattended.
असं वाटत नाही ना जा जहाजामध्ये आपण घरात आहे असं वाटतंय.
For guests traveling with pets, only one attendant is permitted with the pet on the vehicle deck.
हे बघा ना कसे सोफे वगैरे,
Pets must be on a leash at all times. The vehicle deck may be closed during voyage for other guests.
खूप छान. हे बघा
If you hear an emergency alarm, crew members
भाऊचा धक्का ते मांडवा आहे ना, एक तासाचा शिपमधून प्रवास होता. मस्तपैकी समुद्रातून जायचं होतं. तर आम्ही ना ए सी रूम बुक केला होता, कारण एक तास म्हटलं बाहेर बसायचं तर ए सीमध्ये बसू. पण मग आम्ही ना कोणीच ए सीमध्ये बसलो नाही, फक्त एक चक्कर सर्वजण मारून गेले आणि सगळेच बाहेर बसले, पाण्याचा आनंद घेतला, एन्जॉय केला. तर मध्ये कोणीही बसलं नाही. आणि इथे ना खायचे पदार्थ पण आहे, पण खूप महाग आहे. पेस्ट्री आहे ना जे आपल्या स्वीटमध्ये तीस रुपयाला भेटते ना, इथं तीनशे रुपयाला आहे. तर आम्ही ना तीन पेस्ट्र्या घेतल्या होत्या नऊशे रुपयाच्या. तर बघा तीस रुपयाची पेस्ट्री जी नव्वद रुपयामध्ये काम होतं आहे त्याला नऊशे रुपये लागले. आणि खूप छान थंडावा होता. पण मग आम्हाला वाटलं का चला मध्ये बसायचं ना तर घरासारखंच मध्ये बसायचं होतं, तर त्याच्यापेक्षा ना आपण बाहेर पाण्याचा समुद्राचा आनंद घेऊया. तर एक चक्कर फिरलो आणि आम्ही ना पूर्ण एक तास बाहेरच होतो आणि बाहेरून आहे ना मस्तपैकी मज्जा घेतली. भरपूर लोकं होते, ते बाहेरच होते, कोणी असं मध्ये ए सीत जाऊन बसलं नाही. तर छान वाटलं आणि एकदम शांतता, थंडावा खूप भारी. खालच्या बाजूला आमच्या गाड्या वगैरे पार्किंगला उभ्या केल्या आहे.
आणि माझे दोन्ही भाऊ पण आहे. चार पाच वर्ष झाले आम्ही कुठंच बाहेर गेलो नव्हतो, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आत्ता आहे ना माझ्या आधीचं पण दहावीचं वर्ष सुरू झालं, तर मग म्हटलं चला आता क्लास वगैरे तोपर्यंत दोन तीन दिवस बंद होते, तर जरा एक चक्कर त्याला पण फिरून आणू, त्याचं माइंड फ्रेश करू आणि आपलं पण माइंड फ्रेश करू. आणि मग मी माझ्या वडिलांना फोन केला, म्हणजे माझ्या दादांना फोन केला आणि त्यांना विचारलं का अण्णाला आणि दीपकला पाठवा आमच्यासोबत. मग ते म्हणे असं जायचं ना, मग गाडीच घेऊन जा. तर मग आम्ही ना गाडीच घेऊन आलो. म्हणजे कसं गाडी आणल्यामुळे ना आम्हाला काही थकवा वगैरे आला नाही. मस्त गाडीमध्ये ए सी वगैरे होती आणि गाडी पण मोठी असल्यामुळे ना आम्ही पाचच जण होतो, एकदम कम्फर्टेबल. त्याच्यामुळे छान वाटलं आम्हाला गाडीमध्ये प्रवास. आणि पूर्ण मुंबई, त्याच्यानंतर मांडवा, जिथं जिथं आम्ही फिरलो ना तिथं सगळी काही गाडी आहे ना दीपकनी चालवली, सर्वात लहान भाऊ आहे ना त्यांनी. आणि ती बघा सफेद कलरची ना आमची गाडी पार्किंगला उभी आहे. तर आज तर जरा कमी गर्दी आहे शिपमध्ये, नाही तर म्हणे खूप गर्दी राहते. आणि आमच्या हातांमध्ये ना काहीतरी म्हणजे ना एक पट्टी पण लावलेली होती. त्याच्यानंतर आहे ना सर्वात आधी आहे ना एक फॉर्म वगैरे भरून दिला त्यांना, असं काहीतरी होतं. तर ते सर्व काही प्रोसेस केली. आणि बघा आता आम्ही चाललो आहे भाऊचा धक्का ते मांडवा, एक तासाचा प्रवास आता आम्ही करतोय. तर चला तुम्ही पण शिपमधून जायचं असेल ना तर नक्कीच जाऊ शकता, एक तासाचा प्रवास करू शकता, खूप छान वाटलं. तर ए सी असल्यामुळे ना, ए सीचं रूम असल्यामुळे ना काहीतरी पैसे जरा जास्त लागतात आणि सर्वात वरची घेतली ना वरचा मजला तर अजून पैसे जरा जास्त लागतात, असं काहीतरी आहे. तर मी तर ते काही विचारलंच नाही, कारण आहे ना हे सर्व काही माझ्या आधीनेच केलं आहे. आणि खरंच म्हणजे छान वाटलं, सर्वच त्यांनी आहे ना एकदम व्यवस्थित मॅनेजमेंट केली, त्याच्यामुळे आम्हाला कोणालाही बघायला लागलं नाही. तर तेच अण्णा आणि दीपक म्हणत होते का आधी तू एकदम छान केलं, आम्हाला काही टेन्शनच नाही, फक्त आम्ही आयतं आलो आहे फिरायला. तर इथं बघा आधी पेस्ट्री खाऊ राहिला आहे, तर तीनशे रुपयाची एक पेस्ट्री जी आपल्या स्वीटमध्ये तीस रुपयाला भेटते, पस्तीस रुपयाला भेटते, इथं तीनशे रुपयाला. तर खूप महागाई आहे आणि बाहेरचं आहे नाही तर काही चालत नाही. तुम्हाला खायचं असेल ना तर जोपर्यंत शिप चालू होत नाही ना तोपर्यंत तुम्ही गाडीत बसून खाऊ शकता. पण इथं वरती आहे ना डायनिंग रूममध्ये वगैरे काही आपलं आपण म्हणजे स्वतः आणलेलं चालत नाही, त्यांचंच खायचं असतं. तर मग आम्ही काही नाही, फक्त पेस्ट्री घेतली होती, बाकीचं आमचं जेवण वगैरे झालं होतं. तर मग तीन पेस्ट्र्या घेतल्या आणि खाल्ल्या, मला आणि यांना काही खायची नव्हती, बाकीची मंडळींनी खाल्ली. तर बघा मस्त असं समुद्रातून चाललो आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि खरं सांगायचं ना तर माझं आहे ना बाहेर कुठे लक्ष लागत नाही. मला आहे ना माझं घर भले आणि मी भले, मला घरी जास्त आवडतं फिरण्यापेक्षा पण आहे ना मला घरी जास्त आवडतं. पण मुंबईला आल्यानंतर आहे ना अक्षरशः घराची आठवणच आली नाही काही. माझे आजी वगैरे आजी बाबा होते ते जायचे घरी आणि पण मला काही माझ्या घराची आठवण आली नाही. खूप छान एन्जॉय केला, छान वाटलं. तर चला दररोजच कामं वगैरे प्रत्येकालाच असतात, त्याच्यामुळेच आहे ना मग आम्ही आलो. आणि म्हणूनच आहे ना अण्णा आणि दीपकला पण आणलं का चला ते पण फिरून येतील, कारण त्यांचे पण भरपूर कामं राहतात, दररोज मिलचे कामं बघायला लागतात, भरपूर असे कामं. आणि माझे आईवडील घरी होते त्याच्यामुळे त्यांना काही टेन्शन नव्हतं, ते पण टेन्शन फ्री होते. माझ्या दादांनी आणि माझ्या आईने सर्व काही घरचे कामं बघितले, राईस मिलचे वगैरे, कुठे पिकअप भाताची तांदळाची पाठवायची काय आहे नाही तेवढे कामं त्यांनी बघितले. आणि हे ना फक्त काही बोलायचं असलं तर फोनवरून सांगायचे का हे इथं आहे, हे तिकडं पाठवायचं आहे असं. बाकी ना यांना काहीच टेन्शन नव्हतं, दोघं भावांना एकदम माइंड फ्रेशमध्ये ते पण फिरले आणि त्यांनी पण भरपूर अशी धमाल केली. आम्ही सर्वांनीच धमाल केली, तो काही विषयच नाही. तर हे बघा आता आम्ही मांडवाच्या बीचवर पोचणार आहोत. घरी आईवडील असले ना काहीच काय बघायला तर हा एक फायदा असतो. कारण बघा ना आत्ता माझे दोन्ही पण भाऊ आले, पण माझे आईवडील घरी असल्यामुळे ना त्यांना कसलंच टेन्शन नव्हतं, काळजी नव्हती, मुलं घरी होते. चला आता आम्ही शिपमधून उतरणार आहे. एकदा हाय करा इकडे बघा. कसा झाला तुमचा प्रवास? समुद्रातून प्रवास कसा झाला?
छान, मस्त झकास. हे सगळं दा- आधीचं नियोजन होतं.
हा आधीचं खरंच माझ्या आधीचं नियोजन होतं.
आदित्यचं नियोजन होतं.
सावकाश सावकाश. आता आम्हाला उतरायचं आहे तर गाडी काढायला घेतली. हे बघा आमची गाडी. आधी कुठे?
तर आता ना मी ह्या व्हिडिओचा एंड करते. अजून पुढे ना तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन व्हिडिओ येणार आहे, खूप छान व्हिडिओ येणार आहे, तर ते पण बघा आणि याच्या मागचे पण व्हिडिओ बघा. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.